अहो, पहिली फार भीती वाटायची आम्हाला समाजाची की आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरू का नाही उतरू, पण आता या क्षेत्रामध्ये उतरल्यावर आम्हाला वाटतं की आम्ही शंभर टक्के गाजवून दाखवू.
गणेशोत्सवाच्या मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्राचा तिसरा गणपती गुरुची तालीम आता अलका चौकाकडे मार्गस्थ होतोय. मात्र यंदाचं या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे शिखंडी पथक, जे तृतीय पंथीचं देशातील असं पहिलं पथक आहे, त्यांचं वादन आज लक्ष्मी रोडला होत आहे. जो महाराष्ट्राचा तिसरा गणपती आहे गुरुची तालीम, त्याला हे शिखंडी पथक वादन करतायत. गेले महिनाभर ते प्रॅक्टिस करत होते मार्केट यार्ड मध्ये. आज प्रत्यक्ष तुम्ही वादन करताय, पुणेकर तुम्हाला पाहतायत, तुम्ही आज वादन करताय, काय वाटतं?
लक्ष्मी रोडला वादन करण्याची खूप इच्छा होती, त्यासाठीच आम्ही हा स्वतःचा शिखंडी पथक चालू केला. तर अ, पहिल्या दिवशी गुरुजी तालीमसाठी वाजवलं, आजही आम्ही विसर्जन मिरवणुकीसाठी गुरुजी तालीममध्ये वाजवतोय. इतका आनंद होतोय की ज्या गोष्टीसाठी हे लढा आम्ही सुरुवात केला होता स्वतःच्या अस्तित्वासाठी, तो आज पूर्ण झाल्यासारखं वाटतं.
खरं तर काही वर्षांपूर्वी तुम्ही बाहेर प्रेक्षक म्हणून होतात, आज सन्मानाने तुम्ही ढोल वाजवताय, शिखंडी नाव आहे.
खूप आनंद होतोय आम्हाला आणि आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही करून दाखवू, कारण की आम्हाला फार भीती होती. आम्हाला वाटत नव्हतं की आम्हाला समाज एक्सेप्ट करेल, आम्हाला कोणी शिकवेल का, कारण की आम्ही तृतीयपंथी आहोत. पण आम्हाला नादब्रह्माचे अतुल खैरे सर, त्यासोबत पुनीत, पुनीत बालन सर, त्यासोबत आमचे अं, दीपक भाऊ मानकर यांनी खूप आम्हाला छान रिस्पॉन्स दिला, त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, त्यांनी आमच्या पाठीवर हात ठेवला, ते म्हणजे तुम्ही लढा, पाठीशी आम्ही उभे आहोत. मग आम्हाला उत्स्फूर्त आली.
या लढ्यामध्ये किती जण सहभागी आहेत?
या लढ्यामध्ये एकूण पंचवीस ते तीस तृतीयपंथी आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोलाचा वाटा आहे दीप अ, पुनीत बालन सरांचा, की त्यांनी आम्हाला लढण्यासाठी खूप मोठं आव्हान दिलंय.
आज पुणेकर तुम्हाला पाहतायत, तुम्ही वादन करताय, कसा प्रतिसाद आहे? मनामध्ये जी कुठे एक भावना होती ती आता बदलली आहे का?
अहो, पहिली फार भीती वाटायची आम्हाला समाजाची की आम्ही ह्या क्षेत्रामध्ये उतरू का नाही उतरू, पण आता या क्षेत्रामध्ये उतरल्यावर आम्हाला वाटतं की आम्ही शंभर टक्के गाजवून दाखवू.
खरं तर शिखंडीने म्हणले गाजवून दाखवू, आणि त्यांचं जर पाहिलं शिखंडी सन्मान, शक्ती आणि समानता हे त्याच आहे. आणि आज लक्ष्मी रोडला त्यांचं वादन होत आहे. लाखो पुणेकर त्यांच्या वादनाने मंत्रमुग्ध झालेले आहेत. कॅमेरामॅन ऋषीसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, Pune.